मनोहर मनोहर जगताप. नमस्कार. नागरी संरक्षण कार्यालयामार्फत आज मॉकड्रिलचं आयोजन केलेलं आहे. गृह विभाग केंद्र सरकारच्या यांच्या वतीने नागरिकांकरता मॉकड्रिल आयोजन करण्याबाबत सांगितले. सध्याची युद्धस्थिती बघता नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी थोडा वेळ थांबायचं आहे. हे मॉकड्रिल जे तुमच्याकरताच अरेंज केलेलं आहे.
इको बंद करा, इको इको मुळे आवाज जातो.
नागरिकांनी इकडे लक्षात वेळेस जर चुकून शत्रू पक्षाचा विमानांनी जर इथे बॉम्ब हल्ला जर झाला तर आपण कशा पद्धतीने त्याला रिॲक्ट करणार आहोत याबाबतची मॉकड्रिल आहे. तर सगळ्यांनी कृपया आपल्या नागरिकांसाठीच ही मॉकड्रिल आहे, तर कृपया सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. मी एक थोडक्यात तुम्हाला ही घटना एक मिनिटात सांगतो की समजा एखादा एअर स्ट्राईक झाला आणि चुकून जर बॉम्ब पडला तर बॉम्ब पडल्यामुळे काय होतं की आग लागू शकते. आग लागल्या बॉम्ब स्फोट होऊ शकतो. बॉम्ब स्फोट झाल्यानंतर काही नागरिक जखमी होऊ शकतात. या नागरिकांना इथले जवळचेच नागरिक जे आहेत ते प्रशिक्षित आहेत, हे सर्वप्रथम फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून त्यांचा जीव वाचवतील, छोट्या आग लागल्या त्या विझवतील आणि त्यानंतर त्या लोकांना घेऊन फर्स्ट एड पोस्टवर येतील आणि मग पुढे अँब्युलन्सद्वारे पाठवण्यात येतील. येतात, पण इथे अग्निशमन दलाचे जवान घाबरलेले नाही आहेत आणि ते आपलं काम चोखपणे पार पडत आहेत. रस्ता नियोजन दुसरं ते अशा पद्धतीने इथे आग विझवण्याचं.
भारत सरकारच्या निर्देशनानुसार आज भारत सरकार गृह मंत्रालयाच्या निर्देशनानुसार नागरिक संरक्षण मुंबई महासंचालनालय नागरिक संरक्षणालय नाशिक याच्या वतीने सातपूर येथे दिनांक बारा मे रोजी या ठिकाणी एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं. सध्या भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती आणि आपत्कालीन स्थिती निर्माण झालेली होती. त्या परिस्थितीच्या अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये एक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं असता कारणाने त्या निमित्ताने महाराष्ट्र शासन नागरिक संरक्षण दलाच्या वतीने Nashik नागरिक संरक्षणातून जे आठ विभाग नाशिकमध्ये आहेत, सातपूर, अंबड, पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा, नाशिक रोड अशा अनेक ठिकाणी मॉकड्रिलचं आयोजन नागरिक संरक्षण दलाच्या वतीने करण्यात आलेलं असून नागरिकांच्या बचावासाठी काय काय खबरदारी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने युद्धजन्य स्थितीमध्ये नागरिकांनी आपल्या स्वतःचा बचाव केला पाहिजे, या अनुषंगाने नागरिक संरक्षण दलाच्या माध्यमातून प्रत्येक विभागामध्ये मॉकड्रिलचं आयोजन केलं गेलेलं आहे. या मॉकड्रिलमध्ये सुरुवातीला जो सायरन वाजवला जातो कमी जास्त आवाजामध्ये, त्याच्या माध्यमातून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जातो, धोक्याची सूचना दिली जाते. तदनंतर त्या सूचनेनंतर जेव्हा धोका टळला जातो त्यावेळेस सतत सारख्या आवाजामध्ये एक सायरन पुन्हा दिला जातो की धोका टळल्यानंतर त्या धोक्याच्या नंतर जी काही आपत्तीचा का नंतरचा जो काळ आहे त्यामध्ये नागरिक संरक्षण दलाचे जवान असतील, होमगार्ड असतील, पोलीस यंत्रणा असतील, यांच्या संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी आमचे नागरिक संरक्षण दलाचे जवान त्या ला छोट्या छोट्या आपत्कालीन स्थितीमध्ये लागलेल्या आगी विझवण्याचं कार्य आमच्या काही उपयुक्त साहित्याच्या माध्यमातून करतात. त्यानंतर आमचे जवान जे आहेत नागरिकांना बचावासाठी विमोचन कार्य त्या ठिकाणी करतात, प्रथमोपचार करतात, विविध पद्धतीचे बँडेज बांधून त्यांना सुरक्षित स्थळी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीचं जे काही मॉकड्रिल या ठिकाणी सादर केल्यानंतर नागरिकांच्या संरक्षणासाठी तत्पर असलेले हे नागरिक संरक्षण दल आज नाशिक नागरिक संरक्षणाच्या वतीने उत्तम असं मॉकड्रिल नागरिकांच्या सुरक्षेसाठी करत आहात. तर या ठिकाणी उत्तम असा नागरिकांनी ज्या आमच्या मॉकड्रिलला सपोर्ट दिला, संपूर्ण यंत्रणा उपस्थित राहिली, त्यामुळे धन्यवाद. सोबत आमचे सहाय्यक उपनियंत्रक जे आहेत हे वेळोवेळी संपूर्ण नागरिकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. आमच्या माध्यमातून विविध असे पाठ्यक्रम सुद्धा नागरिकांसाठी आयोजित केले जातात, ज्या पाठ्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना स्वतःच्या बचावासाठी आणि इतरांच्या बचावासाठी आपण काय खबरदारी घ्यावी अशा पद्धतीचं प्रशिक्षणही आमच्या नागरिक संरक्षण दलाकडून केलं जातं. म्हणून मी नागरिकांना आवाहन करेल की जास्तीत जास्त नागरिकांनी आपला हा नागरिक संरक्षण दलामध्ये सहभागी होऊन हा नागरिक संरक्षणाचा कोर्स करावा. अशी जेव्हा कुठे स्थिती निर्माण होते त्यावेळेस स्वतः नागरिक त्या ठिकाणी स्वतःला वाचवू शकतात. तर म्हणून आपण म्हणून सर्वांनी नागरिक संरक्षणात सहभागी होऊन राष्ट्रसेवा करावी हीच आमची या ठिकाणी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. यामध्ये आता सध्या जे मॉकड्रिल झालं ते सातपूर विभागाच्या वतीने झालं. सगळ्यात पहिल्यांदा जे मॉकड्रिल झालं पंचवटी विभागाकडनं झालं, नंतर अंबड विभाग, देवळाली विभाग, भद्रकाली विभाग या संपूर्ण आणि अशा अनेक विभाग आमचे नेमलेले आहेत. या आत्ताच्या मॉकड्रिलमध्ये माननीय कले जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार नागरिक संरक्षण दल, होमगार्ड, पोलीस डिपार्टमेंट, त्यानंतर अग्निशमन दल असेल, त्यानंतर काही एन जी ओज असतील, काही हेल्थ डिपार्टमेंट असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, असे जे काही प्रथम उपचार किंवा वैद्यकीय सेवा असतील, सुरक्षा यंत्रणा, तर संपूर्ण यांच्या एकत्रित योगदानाने संपूर्ण शहरामध्ये नागरिक संरक्षण दलाचे जेवढे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागामध्ये जिथे इंडस्ट्रियल एरिया असेल, तिथे नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात असेल, मोठ्या प्रमाणात तीर्थक्षेत्र ज्या ठिकाणी आहे, अशा संपूर्ण जिथे आपलं नाशिकचं सैन्य भरती प्रशिक्षण केंद्र असे ज्या ठिकाणी आहे तिथे मॉकड्रिलच्या माध्यमातून लोकांना.
चे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच सिव्हिल डिफेन्सचे जवान, होमगार्डचे जवान आणि यांनी जसं सांगितलं की सर्व डिपार्टमेंट याच्यामध्ये जे आपत्कालीन परिस्थितीमध्ये फर्स्ट रिस्पॉन्डंट असतात ते सर्व डिपार्टमेंट इथे एकत्रित आले आणि त्यांनी इथं मॉक ड्रिल घेतली. मॉक ड्रिलमध्ये काय काय करणं आवश्यक आहे आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपण काय करायला पाहिजे त्याबद्दलच्या सूचना इथे साहेबांनी दिल्या आहेत. ही जी मॉक ड्रिल आहे ही आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला कसा रिस्पॉन्स द्यायचा त्याचं प्रात्यक्षिक इथं दाखवण्यात आलं आहे. केवळ युद्धकालीन परिस्थितीतच नाही तर नैसर्गिक आपत्ती येते, पूर येतो, भूकंप येतो, अशा काही किंवा कोरोनासारखे कोविडसारखी आपत्ती आपल्यावर आली होती, तर अशा वेळेस नागरिकांनी जबाबदारीने कसं वागायचं आणि त्याच्यामध्ये आपला, आपल्या भोवतीलचे, आपल्या कुटुंबीय, आपला समाज याच्या जीविताचं रक्षण कसं करायचं याचं डेमॉन्स्ट्रेशन इथं दिलेलं आहे. सर्वांनी हा जो संदेश आहे तो सर्व समाजापर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि इथून पुढे जिथे जिथे या पद्धतीचे डेमॉन्स्ट्रेशन होतील तिथे आपण ऍक्टिव्हली याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. तरच आपण हा जो आपला एकशे पंचेचाळीस कोटीचा देश आहे तो कोणत्याही आपत्तीसाठी आपण सदैव तयार राहू आणि कमीत कमी जीवित आणि वित्त हानी होऊन आपण त्या आपत्तीला तोंड देऊ शकू. सर्वांनी इथे चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला. अगदी लहान मुलांपासून सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे मी येथे अभिनंदन करतो आणि अशा पद्धतीचे जास्तीत जास्त मॉक ड्रिलमध्ये आपण यापुढे सहभागी होऊ असा इथे आपण आशावाद व्यक्त करतो. आपण इथे आलात, चांगल्या पद्धतीने डेमॉन्स्ट्रेशन दिलं त्याबद्दल धन्यवाद.